आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. त्यांच्या या निर्णयामुळे शिवसैनिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. संतोष भोईर यांनी नाराजीतून हा राजीनामा दिला असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. शिवसेनेचे उत्तर रायगड जिल्हा संपर्क प्रमुख संजय मोरे यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा पाठवलाय. दरम्यान भोईर हे शिवसेना शिंदे गटाचे निष्ठावान आणि कार्यतत्पर नेते म्हणून ओळखले जातात. तसेच आमदार महेंद्र थोरवे यांच्या जवळचे महत्त्वाचे नेते म्हणून कर्जतच्या राजकारणात त्यांची ओळख आहे. जेव्हा जेव्हा विरोधकांकडून आमदार थोरवे यांना लक्ष्य करण्यात आलंय तेव्हा संतोष भोईर आपल्या स्टाईलने विरोधकांचा समाचार घेताना दिसले आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांनी मोठ्या ताकदीने प्रचार केला आणि आमदार महेंद्र थोरवे यांचा विजय सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. मात्र निवडणुकीनंतर पक्षातील नेत्यांकडून डावलले जात असल्याने ते नाराज असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान देखील भोईर यांचं जिल्हाप्रमुख पद काढून घेण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र नाट्यमय घडामोडीनंतर त्या निर्णयावर स्थगिती देण्यात आली होती. त्यावेळी सुद्धा शिवसेनेतून मोठी धुसफूस बाहेर आली होती. आता पुन्हा एकदा भोईर यांनी राजीनामा दिलाय. मात्र हा राजीनामा त्यांनी स्वतःहून दिला की त्यांच्याकडून तो मागवण्यात आला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यांच्या राजीनाम्याचं नेमकं कारण गुलदस्त्यात असलं तरी शिवसेनेच्या गोटात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे आता त्यांची पुढील भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.